मराठवाडा एकूण जागा 46. 20 वर्षांपूर्वीच्या निवडणुकीत म्हणजे 2004च्या निवडणुकीत मराठवाड्यातल्या विधानसभेच्या 46 जागांपैकी 7 जागा काँग्रेसनं, 10 राष्ट्रवादीनं, 14 शिवसेनेनं आणि 12 जागा भाजपनं जिंकलेल्या. 2009 साली यात 46 जागांपैकी 18 काँग्रेसनं, 12 राष्ट्रवादीनं, 7 शिवसेनेनं तर फक्त आणि फक्त 2 जागा भाजपने जिंकल्या होत्या. पुढे 2014 साली भाजपचे अच्छे दिन आले आणि 2014च्या निवडणुकीत भाजपनं 2 वरनं तब्बल 15 जागांवर मजल मारली. 14 साली मराठवाड्यातनं काँग्रेसनं 9, राष्ट्रवादीनं 8, सेनेनं 11 आणि भाजपनं 15 जागा जिंकल्या. तर 19ला काँग्रेस राष्ट्रवादीनं प्रत्येकी 8-8 जागांवर विजय मिळवला, शिवसेनेनं 12 आणि भाजपनं तब्बल 16 जागांवरती विजय मिळवला. आता ही आकडेवारी सांगते, मराठवाड्यातनं भाजपचा लोएस्ट स्कोर होता 2चा. इतका कमी आकडा ना कधी काँग्रेसचा राहिलाय ना शिवसेनेचा ना राष्ट्रवादीचा. मराठवाड्याच्या 46 जागांपैकी सर्वाधिक 18 जागा घेण्याची कामगिरी इतिहासात काँग्रेसनं करून दाखवली आहे. असो, तर ही आकडेवारी आपण सुरुवातीलाच का सांगतोय, तर मराठा आरक्षणाचा प्रभाव आणि या प्रभावामुळे महायुतीला लागू शकणारा सुरुंग. मराठवाड्यात महायुतीनं व्यवस्थित कामगिरी केली तर सत्तेच्या जवळ जाण्याचे महायुतीचे चान्सेस टिकू शकतात, पण मराठवाड्यात महायुती सिंगल डिजिटमध्ये आली तर मात्र महायुती सत्तेतनं सुद्धा गेली. आता हा मराठा आरक्षणाचा प्रभाव रोखून मराठवाड्यातनं महायुती योग्य तो नंबर आणू शकते का, आणि योग्य तो नंबर आणायचा असेलच तर एकनाथ शिंदे हाच एकमेव फॅक्टर महायुतीला तारू शकतोय का, समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मराठवाड्यात विधानसभेच्या एकूण जागा आहेत 46. या 46 जागा फक्त मराठवाड्यापुरत्या सुद्धा मर्यादित नाहीयेत, कारण राजकीय घडामोडींचा केंद्रबिंदू मराठवाडा राहिलेला आहे. नामांतर चळवळ असू देत किंवा मराठा आरक्षण, या राजकीय घडामोडी मराठवाड्यातनं सुरू झाल्या, पण त्या संपूर्ण राज्याच्या निवडणुकांवर प्रभाव टाकणाऱ्या ठरल्या. त्यामुळेच या 46 जागांवर जो प्रभावी ठरतो तो संपूर्ण राज्यातील वातावरण निर्मितीसाठी सुद्धा प्रभावी ठरू शकतो. सुरुवातीला आपण मराठवाड्यातनं प्रत्येक पक्षानं मिळालेली आजवरची आकडेवारी पाहिली. आता या संख्येचा आधार घेतला तर काही गोष्टींचा निष्कर्ष आपण मांडू शकतो, जसं की नामांतर चळवळीनंतर मोठ्या प्रमाणात मराठा, विशेषतः गावगाड्यातला विस्थापित मराठा शिवसेनेकडे आकर्षित झाला. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर हा मराठा आपल्याकडे येईल याची काळजी शरद पवारांनी घेतली. तरी सुद्धा 2004 पासूनच्या आकडेवारीत 2004चा अपवाद वगळला तर काँग्रेस ही मराठवाड्यात मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिलेली दिसते. 2009 मध्ये तर काँग्रेसनं सर्वाधिक अशा 18 जागा मराठवाड्यात मिळवल्या होत्या. इतक्या जागा भाजपला सुद्धा आजवर शक्य झालेल्या नाहीयेत. त्यामुळेच कुठंतरी मराठवाड्यातनं आपलं मैदान पुन्हा मिळवण्यासाठी काँग्रेस यावेळी प्रयत्न करणार आहे. 2019 साली काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं 23-23 अशा समसमान जागा वाटून घेतल्या होत्या.
राष्ट्रवादी 18.8 आणि काँग्रेस 18.1% वोटिंग घेऊन समसमान पातळीवरतीच मराठवाड्यात राहिली आणि दोघांच्याही मराठवाड्यातनं 8-8 जागा निवडून आल्या होत्या. असो, तर भाजप आणि शिवसेनेच्या बाबतीत बोलायचं तर सुरुवातीला मोठ्या भावाच्या भूमिकेत असणारी शिवसेना 14 नंतर मराठवाड्यातनं धाकट्या भावाच्या भूमिकेत गेली. 4 साली शिवसेना 14 आणि भाजप 12 अशी संख्या 2009 साली शिवसेना 7 आणि भाजप 2 अशी खाली आली. 14 साली हाच स्कोर शिवसेना 11 आणि भाजप 15 असा झाला. 19ला म्हणजे मागच्या निवडणुकीत शिवसेना 12 आणि भाजप 16 असा स्कोर मराठवाड्यात होता. विशेष म्हणजे जागा वाटपातच भाजपनं शिवसेनेवर आक्रमण केलं होतं. 46 जागांपैकी तब्बल 26 जागा भाजपने घेतल्या तर 20 जागा सेनेला लढण्यासाठी दिलेल्या होत्या. अर्थात या आकडेवारीचा निष्कर्ष म्हणजे भाजपनं मराठवाड्यात आक्रमक होत शिवसेनेला कमीत कमी संधी देण्याचं धोरण स्वीकारलं आणि आपला फायनल आकडा कसा वाढेल याकडे लक्ष दिल्याचं पाहायला मिळालं. आता मात्र तसं होताना दिसत नाहीये आणि आत्ताच्या निष्कर्षामुळेच आपल्याला एकनाथ शिंदेकडे मराठवाड्यातनं मोठा स्पेस मिळतोय असं म्हणता येतं. गतवर्षीची आकडेवारी पाहिली तर भाजप आणि शिवसेना युतीला मराठवाड्यातनं 58.7% इतका वोट शेअर मिळाला होता, तर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला मराठवाड्यातनं 36.9% इतकं मतदान झालं होतं. अर्थात 2019 साली युतीची चलती होती आणि त्यामुळे युतीच्या आकड्यात वोट शेअर सुद्धा वाढलेलं होतं. आता मराठा आरक्षणाचा फटका युतीला बसेल असं गृहीत धरलं तर महायुतीचा वोट शेअर घटू शकतो आणि महाविकास आघाडीचा वाढू शकतो. पण याचा अर्थ महायुतीचा मराठवाड्यात मतदारच नाहीये, महायुती शून्यच होईल असं कोणीच म्हणू शकणार नाहीये. भाजपचा हायकमांड आणि महायुती पुढचा सध्या सगळ्यात मोठा प्रश्न असणार आहे तो म्हणजे 46 मधल्या एकूण 30 पेक्षा अधिक जागांवर मराठवाड्यात विजयी होणं आणि वोट शेअर टिकवून ठेवणं. आणि यासाठीच एकनाथ शिंदेसाठी ती मोठी स्पेस असू शकते, पण नेमकी कशी ते आता समजून घेऊया. याचं कारण क्रमांक 1, देवेंद्र फडणवीस मराठा समाजाच्या रिजेक्शन बॉक्समध्ये असणं. लोकसभेच्या प्रचारात फडणवीसांनी एकही सभा घेतली नाही, एकदाही त्या मतदारसंघात गेलेच नाहीत असा मतदारसंघ होता बीड लोकसभेचा. मराठा विरुद्ध ओबीसी या थेट लढतीत फडणवीसांना उतरता आलं नाही ही वस्तुस्थिती आहे. फडणवीसांनी बीडच्या मैदानात सभा घेतली असती तर त्याचा मोठा फटका पंकजा मुंडेंना बसला असता. असो, तर अंतरवली सराटी इथं झालेल्या लाठी हल्ल्यानंतर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मैदानात असलेल्या समूहाच्या रिजेक्शन बॉक्समध्ये फेकले गेले. त्यानंतर ओबीसी आणि भाजपचा डीएनए एकच आहे अशी वक्तव्य त्यांच्या मराठा समाजाच्या विरोधात असणाऱ्या नरेटिव्हला बळच देत गेली. आता जरांगे पाटील यांचा संपूर्ण रोख देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात आहे आणि भाजप जोपर्यंत देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात लढेल तोपर्यंत तरी भाजपसाठी मराठवाड्याचं मैदान मराठा मतांच्या एकत्रीकरणासाठी अवघड ठरू शकतं. मराठवाड्यातल्या ज्या ज्या मतदारसंघात ओबीसी मतदार प्रभावी ठरू शकतात तिथं भाजपसाठी पूरक वातावरण ठरू शकतं.
पण मराठा आरक्षणातनं ओबीसी एकत्र होण्याऐवजी मराठा फोर्स वाढल्याचा फटका भाजपला बसू शकतो. थोडक्यात भाजपचा हायकमांड मराठवाड्यातनं मागच्या वेळी ज्या 26 जागा लढलं होतं तिथं तडजोड करताना दिसू शकतं. मराठा फॅक्टर लक्षात घेऊनच युती धर्मातल्या त्या जागांवर मराठा सीएमच्या नेतृत्वात उमेदवार जिंकून आणण्यासाठी भाजप मराठा बहुल मतदारसंघात बॅकफूटवरती जाईल आणि हीच स्पेस एकनाथ शिंदेंना मराठवाड्यात मिळताना दिसू शकते. पण आता हीच स्पेस एकनाथ शिंदेंनाच का मिळेल? अजित पवार सुद्धा मराठा आहेतच की. तर याचं कारण दुसऱ्या मुद्द्यात समजून घेता येतं. कारण क्रमांक 2, छगन भुजबळ फॅक्टर. अजित पवार भाग 1 आणि अजित पवार भाग 2 अशी विभागणी अजित पवारांच्या सत्तेत सामील होण्याच्या निर्णयापासून करावी लागते. म्हणजेच लोकसभेपर्यंत मनमर्जीप्रमाणे काम करणारे अजित पवार गेल्या काही दिवसांपासून PR activity आणि सल्ल्यांचं राजकारण करताना दिसायला लागले. पण ज्यावेळी महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा विषय चिघळला होता तेव्हा हेच अजित पवार कुठेच दिसले नव्हते. लाठी हल्ला झाल्यानंतर सुमारे 15-20 दिवस अजित पवारांनी अगदी मौनच धारण केलं होतं. ओबीसी फॅक्टर विचारात घेऊनच अजित पवारांनी ही भूमिका घेतली होती असं म्हणायचं तर किमान ओबीसी मतदार दुरावणार नाहीत याची काळजी भुजबळ घेत होतेच. तेच अजित पवार आता पुतळा कोसळण्याच्या प्रकरणावरनं जाहीर माफी मागताना दिसतात. असं असलं तरी भुजबळांचा फॅक्टर अजित पवारांना मराठवाड्यात डॅमेज करू शकतो. विशेष म्हणजे जिथं शरद पवारांचा प्रभाव आहे अशा मतदारसंघात शरद पवारांनी लावलेली फिल्डिंग अजितदादांसाठी अडचणीची ठरू शकते. अशा वेळी नव्या जागा शोधणं आणि त्या लढवणं अजित पवारांसाठी अशक्य दिसतं. स्टँडिंगच्या जागा स्वतःकडे हा निकष ठेवला तर 16, 12, 8 जागा अशा दिसतात ज्यांची बेरीज 36 होते, म्हणजे राहतात फक्त 10 जागा. आता या 10 जागांपैकी अजित पवार गटाला भाजपचं हायकमांड जागा वाटपास स्थान देण्याची शक्यता ही कमीच दिसते. त्याचं कारण देवेंद्र फडणवीसांना लागू असणारा आणि अजित पवारांना भुजबळांमुळे लागणारा मराठा फॅक्टर. आता या दोन्ही पक्षांची मराठा फोर्समुळे कमी झालेली स्पेस एकनाथ शिंदेच का घेतील, तर त्याची कारणं सुद्धा थोडक्यात समजून घेऊयात. कारण क्रमांक 1, मनोज जरांगेंच्या रिजेक्शन बॉक्समध्ये एकनाथ शिंदे नाहीयेत. अंतरवली सराटी गावात जाणं, वाशी इथं स्वतः जाऊन सगळे सोरेचा GR मान्य करणं, आजही हैदराबाद गॅजेट लागू करू अशी भाषा कायम ठेवणं ही जरांगे पाटलांच्या पूरक भूमिका शिंदे घेत आलेली आहेत. यामुळेच कुठेतरी मनोज जरांगे पाटलांच्या मागे एकनाथ शिंदे आहेत हे नरेटिव्ह सुद्धा बिल्ड होताना दिसतं. याचा फायदा मराठा फॅक्टर लागू होणाऱ्या मतदारसंघात आणि मराठवाड्यात एकनाथ शिंदेंना विधानसभेसाठी निश्चितपणे होऊ शकतो. कारण क्रमांक 2, लोकल समीकरणं जुळवणं. मराठवाड्यातनं विक्रमी वेळा विजय होणाऱ्या रावसाहेब दानवेंना सुद्धा या लोकसभेला पराभूत व्हावं लागलं. पण छत्रपती संभाजीनगरमधनं एकनाथ शिंदेंनी संदीपान भुमरेंना विजयी केलं. याचं कारण लोकल फॅक्टर सोबत शिंदेंचं जुळवून घेणं.
पै पाहुण्यांचं गणित एकनाथ शिंदेंनी इथं बसवलं आणि मराठा फोर्स आपल्या उमेदवाराच्या मागे थांबेल याची पुरेपूर काळजी घेतली. संदीपान भुमरेंच्या माध्यमातूनच जरांगे पाटील आणि शिंदेचं कॉम्बिनेशन बसलंय अशा चर्चा होत होत्या. थोडक्यात एकनाथ शिंदे मराठा उमेदवारांना घेऊन लोकल कॉम्बिनेशन बसू शकतात असं मत सध्या तरी केंद्रीय भाजपचं झाल्याचं दिसतं. कारण क्रमांक 3, ठाकरेंच्या पुढे शिंदे वरचढ. शिवसेनेची मराठवाड्यातली पारंपरिक वोट बँक होती ती विस्थापित मराठ्यांची. नामांतर चळवळ आणि संभाजीनगरमधनं बाळासाहेबांनी पेरलेलं हिंदुत्ववादी विचारांचं मूल्य या दोन्हींची सांगड घालत मराठवाड्यात शिवसेनेनं वोट बँक तयार केली. शरद पवारांसारख्या आक्रमक नेत्याला सुद्धा ही वोट बँक पुन्हा मिळवणं अशक्य होत गेलं. एकनाथ शिंदेंनी मात्र मराठा आरक्षणाच्या निमित्तानं शिवसेनेची ही पारंपरिक वोट बँक आपल्याकडे राहील याची काळजी घेतल्याचं दिसतं. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या स्पर्धेमध्ये एकनाथ शिंदे स्वतःच्या जातीच्या फॅक्टर सहित हिंदुत्ववादी विचारसरणीमुळे सुद्धा पारंपरिक मराठा वोट बँकेला जवळचे ठरताना दिसतात. याचाच फायदा एकनाथ शिंदेंना मराठवाड्यात होऊ शकतो. थोडक्यात आजवरची आकडेवारी, सध्याची राजकीय समीकरणं पाहिली तर मराठवाड्यातनं भाजप आणि अजित पवार गट रिजेक्शन बॉक्समध्ये जाताना दिसतो आणि तो कव्हर करायचा असेल तर महायुतीसमोर शिंदेंना स्पेस देण्याचा एकमेव पर्याय दिसून येतो. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे मराठवाड्यातनं महायुतीसाठी सेफ गेम ठरतील का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.